नमस्कार मंडळी, तर मी आहे Gandhali. परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते Explore with Gandhaliमध्ये. तर आज आहे दशमी, म्हणजेच आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे दशमी. तर आता आपण बघूया, बाहेर प्रचंड गर्दी झालेली, प्रचंड प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली. मी तुम्हाला दाखवते आता खरंच बाहेर नेऊन कशी आहे ती गर्दी आणि तुम्ही पण बघा.
तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ बघतच असाल, तर आज आहे दशमी, म्हणजेच आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीचा दिवस आणि दशमी दिवशी पंढरपूरमध्ये सर्व पालख्यांचं आगमन होतं आणि हा आनंद तुम्ही वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर बघतच आहात. दशमी दिवशी कसे वारकरी अत्यानंद त्यांना झालेला आहे, कारण की पंढरपूरमध्ये ते 20-22 दिवसाचा प्रवास करून आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांचा हा आनंद, कारण की खूप गर्दी असल्यामुळे, दिंडींचा आवाज असल्यामुळे माझा आवाज येत नव्हता, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करायला लागत आहे. तर तुम्ही बघतच राहा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. तर आत्ता तुम्ही बघत आहात श्री संत मुक्ताबाई यांच्या पालखींचे पंढरपूरमध्ये आगमन होताना. तर तुम्ही बघा त्यांच्या पालखींचे आगमन बघा, त्यांच्या पादुकांचे दर्शन पण घ्या तुम्ही आणि असेच माझ्यासोबत राहावा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो मंडळी, सबस्क्राईब करा. बघा तुम्ही पंढरपूरमध्ये श्री संत मुक्ताबाईंच्या पालखींचे आगमन होताना. रामकृष्ण हरी माऊली. आत्ता ज्या तुम्ही पालखीचे आगमन बघत आहात तर ती आहे श्री संत सोपान काकांची पालखी. सोपान काका म्हणजे श्री संत ज्ञानेश्वरांचे भाऊ. तर तुम्ही बघत आहात श्री संत सोपान काकांच्या पालखींचे पंढरपूरमध्ये आगमन होताना आणि याचबरोबर त्यांच्या तुम्ही पादुकांचे दर्शन पण घेऊ शकता. तर तुम्ही बघा, पादुकांचे दर्शन पण घ्या आणि वारीचा आनंद पण घ्या. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. आत्ता ज्या तुम्ही पालखीचे आगमन बघत आहात तर ती आहे पालखी श्री संत निवृत्तीनाथांची पालखी, म्हणजेच श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचे थोरले बंधू निवृत्तीनाथ महाराज. तर तुम्ही बघू शकता त्यांचे पंढरपूरमध्ये पालखीचे आगमन होतानाचे क्षण. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरिमाऊली, रामकृष्ण हरी. आता ज्या तुम्ही पालखीचे आगमन बघत आहात तर ती आहे श्री संत एकनाथ महाराजांची पालखी. तर या पालखीचे पंढरपूरमध्ये आगमन होतानाचे काही क्षण तुम्ही बघू शकता आणि त्यांच्या पादुकांचे दर्शन पण घेऊ शकता. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि हो मंडळी, अखेर तो क्षण आलाच की, तो म्हणजे कुठला? दशमी दिवशी श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखींचे पंढरपूरमध्ये आगमनाचा तो क्षण तुम्ही बघू शकता. तो आहे तो क्षणाचा व्हिडिओ, तो म्हणजे माऊलींच्या पालखींचे पंढरपूरमध्ये आगमनाचा. तुम्ही बघू शकता की माऊलींच्या पालखींचे कसे खूप जोरामध्ये नामघोषात, विठ्ठल नामाच्या घोषात पंढरपूरमध्ये आगमन झालेलं आहे आणि ही त्याचीच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे तुम्ही दर्शन पण घेऊ शकता. असेच माझ्यासोबत राहा आणि पादुकांचे दर्शन पण घ्या आणि मला नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा झालेला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघण्यामध्ये कसा आनंद वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये करून सांगा. आणि बघा तुम्ही हा पालखीचा व्हिडिओ. तर मंडळी, सर्व पालख्यांच्या आगमनांचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि Explore with Gandhali या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो मंडळी, सबस्क्राईब कराच करा. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ वाटले ते मला नक्की सांगा आणि भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरिमाऊली, रामकृष्ण हरिमाऊली. धन्यवाद.